तुला नाही तुला नाही जमत ते.
बाई, महाबळेश्वरला आलोय आपण हा.
हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या श्रावण स्पेशल अशा भागामध्ये. तर या आधीचा व्हिडिओसुद्धा मी पहिला श्रावणी सोमवारचा टाकला होता चॅनलवरती, तर तो तुम्ही पाहिलाच असेल. आणि आज काही श्रावण, आज सोमवार नाही आहे, आज आहे शनिवार का. आणि आम्ही एका ठिकाणी चाललेलो आहोत. तर कुठं चाललेलो आहोत ते तुम्हाला हळूहळू कळेलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप छान असा व्हिडिओ आहे, खूप निसर्गरम्य वातावरण आहे, तुम्हालाही छान वाटेल पाहून. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आम्ही चाललेलो आहोत भीमाशंकरला. तर भीमाशंकरला आम्ही पहिल्यांदाच चाललेलो आहोत आणि तिकडं जाण्यासाठीचा रस्ता हा खूप लांबवर आहे. लांबवर म्हणजे खूप पुण्यापासून जवळजवळ एकशे दहा किलोमीटर अंतरावर आहे हे ठिकाण. आणि खूप छान असा रस्ता आहे. निसर्गसुद्धा खूप छान असा झालेला आहे आता श्रावण महिन्यामध्ये. बघताय की तुम्ही सगळीकडे हिरवळ हिरवळ हिरवळच झालेली आहे आणि इतकं मनाला प्रसन्न करणारं असं वातावरण झालेलं आहे की ते सगळं बघून सगळं काही विसरायला होतं. आणि बघा, आम्ही आता इथं फायनली उतरलेलो आहोत की हा सीन बघून आम्हाला राहवलंच नाही आणि आम्ही उतरलोय. आता इथं थ छानसे असे फोटो बिटो काढणार. आणि तुम्हीसुद्धा पहा की किती छान असं सीन आहे, जसं काही पोस्टरच आहे जे काही आपण रस्त्यावर बघतो, पण हे खरं खरं पोस्टर आहे.
आणि बघा कसं चाललंय फोटोशूट.
पाणी आलं डोळ्याला.
तिकडं कसलं मंदिर दिसतंय रे ते?
थोडीशी मान या साईडला पाहिजे.
बघू पहिला. अरे भारी काढलंय रे.
माझे पण काढ.
हे काढ, असंच काढ.
पण बघाय भेटणार नाहीत फोटो. फोटो नंतर बघाय भेटतील लास्टला.
आणि चांगले नसते ना आल्यावर.
नाही चांगलं आहे, त्यात एक तरी गावल ना पाच मध्ये, पाच मध्ये एक तरी गावल का नाही?
ए सर, मला काढायचे आहे सर. पहिल्यांदा माझे फोटो चांगले आहेत. समोरून काढ, समोरून.
मम्मी, त्याच्या फोटो मध्ये येऊ नको.
चला आता आपलं फोटोशूट करायचंय.
हे फोन भारी आहे ह्याचा.
तर बघा आता थांबलोय आम्ही इथं नाश्ता करायला आणि इथला बा पाठीमागचा व्ह्यूज मला तर खूप आवडतो. इतका भारी व्ह्यू आहे ना, काय विचारूच नका. सगळे गेलेत आतमध्ये. चला आता मी पण जाते. आता बघूया. एक तर डोंगरा डोंगरातून रस्ता आहे हा आणि आता जरा बरं हॉटेल दिसलंय, तर आता इथं नाश्ता करून घेतो. आता वाजलेत नऊ. सकाळी तर सहा वाजता निघालो आम्ही, पाच वाजताच निघायचं होतं, पण निघता निघता आवरता आवरता अजून लेट झाला थोडासा. आता बघूया किती गर्दी आहे काय आहे मंदिरात. आता श्रावण महिन्यात तर गर्दी असणारच आहे. आता दर्शन कधी होतंय माहिती नाहीये, म्हटलं त्याच्या आधी पेटपूजा करून घेऊया, कारण की खूप लवकर घरून निघाले, खा न खाता पिताच. चला आता काहीतरी खातो थोडंसं आणि मग बघूया पुढच्या प्रवासाला जाऊया. हम्म काय घेतलं?
तो मिसळ खाणार आहे, आम्ही वडापाव खाणार आहे, तुम्ही काय खाणार?
अरे
मग पोहे बिहे खा.
आणि आम्ही घेतलेला आहे इथं वडापाव आणि मिसळ. तर एवढंच खाऊन आम्ही निघालो. आणि हे बघा हॉटेलच्या बाहेरचं दृश्य मला खूप आवडलं, राहवलंच नाही म्हणून हा घेतला आहे व्हिडिओ. तर इथं सगळी भाताची शेती केली जाते आणि सगळीकडं इतकं घनदाट अशी हिरवळ पसरलेली आहे ना, खूप खूप खूपच सुंदर आणि मनाला अतिशय सुख देणारा असा हा सीन आहे खरं तर. खरंच खूपच भारी.
दोन किलोमीटरवर लाईन आहे इथनं गाड्यांची.
एवढी
मग
पैसे दे सुट्टे.
लांब आहे ना.
काय पुढे?
खरं का काय दोन किलोमीटर लाईन आहे?
मग काय
बापरे, मग काय आपल्याला किती वाजता जायला?
बारा. गुगल पे नाही चा-
तुला तुला नाही जमत ते बाई, असं आहे ते.
बाई ती नाकातून बोलते ना.
चालला पुढं लाईन तोडून.
बर चला आता बाय बाय करू नको ग बस तू
बाई
तिच्या तिच्या
बाई.
तिकडं
तिच्यासारखं नाही जमत की,
कुणाची ऍक्टिंग करते.
तिच्यासारखं नाही जमत तुम्हाला कोणाला.
पप्पाला जमते. पप्पा बरोबर कसं
अगं बाई,
हा, केवढ्या गाड्या आहेत हो.
बाई.
एक दोन तीन चार पाच सहा.
ए काय ग एवढ्या जवळ अजून घे डायरेक्ट तिकडे कोपऱ्यात.
हा दे फेकून तिकडं गाडी आणि आपण चालत जाऊ आता.
तिकडे जाऊन ये, पुढे जाऊ ना, अजून पुढं, अजून थोडं पुढे जाऊ.
इथे मोकळं आहे का बघ बरं इथं.
आता थोडं जवळ आलोय. अकरा वाजून गेले, सकाळी सहा वाजता निघालोय, पाच तास झालेत, अजून काय आम्ही पोचलेलो नाहीये.
पोलीस पुढं मला नाही वाटत सोडतात म्हणून. घे मग इकडं चल.
आणि आता थोडंसं आलोय जवळ, पाच किलोमीटर आहे इथून अजून मंदिर.
ते पुढं आहे ना, पुढं तिकडे चल ना.
आणि इतकी गर्दी आहे, इतकी गर्दी आहे की काही विचारूच नका.
पुढं बघू परत.
तुम्हाला गाडी दाखवते आता, थांबा. आता इथंच गाडी लावायला लागणार आहे आणि इथून बस असती ना रे जायला, इथून बसनी जायचंय आता पुढं. आता तुम्हाला गाड्या दाखवते किती गर्दी आहे आता.
काय बोल
बाई
तो राक्षस राक्षस आला तसा.
बाई, किती गर्दी आहे.
सगळीकडं गाड्याच गाड्या, गाड्याच गाड्या.
तिकडून टाक, तिकडून टाक.
हो थांबा जरा,
हो, कंटेंट देणार आहेत ते.
हा, ते जाणार नाहीत लवकर.
आपला नंबर कधी लागणार आहे आता माहिती नाही.
आपण कशाला जातोय तिथं?
दर्शन घ्यायला मंदिराचं बोलती
अच्छा, मला वाटलं बिग मला वाटलं बिग बॉस मध्ये.
नाही, बिग बॉस मध्ये आपला नंबर काय लागत असतो.
मी मी जाऊ शकतो बाबा.
तुम्ही जाऊ शकता, तुम्ही जाणार आणि एका दिवसात माघारी येणार.
तुम्हाला कुठून कुठून शोधणार पण तुम्हाला?
ते
फायनली आमची गाडी लागलेली आहे. गाडीत जाऊन झोपावं वाटायला लागले. तर बघा आता फायनली आलो आहोत आम्ही, बसमधून उतरलोय आणि खूप सारी गर्दी आहे. आणि आता वाजलेत, किती वाजलेत ग चिकू? बारा बारा वाजलेत आणि खूप सारी लाईन आहे. आता माहिती नाही किती तास लागणार आहेत. बघूया आता. हे दोघं तिघं जण तर गेले चेक करा की लाईन किती लांब आहे, त्याच्यावरनं ठरवणार आहे लाईनीत थांबायचंय की बाहेरून दर्शन घ्यायचंय, कारण की आता एवढ्या लांब आलोय तर मग परत घरी जायला पण लेट होणार आहे.
व्ही I P आहे का बघू आपण.
बघूया आता एखादा तासात द- उरकलं तर थांबायचं लाईनीत, आहे का नाही?
नाही उरकणार तासात, लय लांब आहे कुठं.
बघू ना आता किती लांब आहे लाईन. भरपूर सारी लांब लाईन आहे. डेंजर गर्दी बाबा ही.
चला तर फायनली आम्ही लाईन दिलेली आहे सोडून आणि आलोय आता डायरेक्ट आतमध्ये, कारण की खूप सारी गर्दी, खूप खूप खूप, त्याला लिमिटच नाहीये. तुम्ही बघताय.
तर हे आहे मेनवालं शिवलिंग, पण तिथं काय आम्ही गेलो नाही कारण की खूप मोठी लाईन होती आणि याच्या खालीच इथं मुखदर्शनाची लाईन होती. तर तिथंच तिथूनच आम्ही आज दर्शन घेतलेलं आहे. आणि हे आहे शेजारीच असलेलं श्रीरामाचं मंदिर. तर तिथं आहेत राधाकृष्णाची मूर्ती, रामसीता आणि लक्ष्मणाची मूर्ती, त्याचसोबत दुर्गा मातेची मूर्ती आणि गणपती आणि साईबाबा. तर यांचंसुद्धा आम्ही आता दर्शन घेतलेलं आहे.
इससे यादें ताज़ा हो गई.
कशाने? ह्याने ना चैत्रालीची लहानपणीची भांडी.
चलो.
चला बाई, काय गर्दी आहे. आता आम्ही रिटर्न चाललोय आणि गर्दी बघा.
दर्शन घेऊन आता निघालोत आम्ही रिटर्न घरी, पण अजून जेवण राहिलेलं आहे आणि आता वाजलेले आहेत दोन. तर सकाळी आम्ही नऊ साडेनऊला नाश्ता केला होता. तर आता बघूया कुठंतरी थांबतो आणि जेवण करतो.
तर बघा आता थांबलोय आम्ही जरा वेळ आणि इथं आहे पाठीमागं डॅम दिसतंय का? चला.
आणि बघा तर आता घराजवळ आल्यावरती पाऊस आलाय आणि सकाळपासून पाऊस आला नाही. सकाळी पाऊस यायला पाहिजे नव्हता थोडासा रस्त्यामध्ये जाताना जरा खूप छान असं वातावरण आणखीन छान झालं असतं. छान होतंच पण अजूनच छान वाटलं असतं. पण ठीक आहे, सगळंच काही आपल्या मनासारखं होत नाही.
तर बघा फायनली आलोत आम्ही घरी आणि घरी यायला आम्हाला साडेसहा वाजले. तर सकाळी सहा वाजता निघालो होतो आणि घरी यायला साडेसहा वाजले. तर इतकं लांब आहे ते भीमाशंकर, खूपच लांब आहे. पण जो काही अनुभव आला आम्हाला प्रवासातला आणि जे काही डोंगरदऱ्या बघितल्या तर त्या पाहून वेळ इतका गेलेला त्याच्याबद्दल काहीच वाटलं नाही, कारण की इतकं छान सुंदर वातावरण आहे आणि निसर्ग त्याहून इतका सुंदर होता की किती व्हिडिओ काढू आणि किती फोटोज काढू असं झालं होतं मला, की भरपूर माझ्या फोनची गॅलरी तर फुल भरली. पण आता व्हिडिओमध्ये तर तुम्हाला एवढं नाही दाखवू शकत, कारण की खूप मोठा व्हिडिओ होईल. तर चला आज आणि दर्शन पण छान झालं. दर्शन बाहेरूनच घेतलं आम्ही, कारण की खूप गर्दी होती. आणि आता आम्ही बाहेरून दर्शन घेतलं तरी आम्ही सहा वाजता पोचलो घरी. तर आता तर आम्ही तर तिथं नं नंबर जर लावला असता तर आम्हाला रात्रीचे बारा वाजले असते घरी यायला, आणि ते काही शक्य नव्हतं इतका वेळ थांबणं तिथं, कारण की मग उद्या ड्युटीला सुद्धा जायचं होतं यांना सकाळी. त्यामुळं म्हटलं की नको, घरी वेळेत पोहोचायला पाहिजे, नाही तर मग परत उद्याचा खोळंबा व्हायचा. तर चला पुढच्या वेळेस नेक्स्ट टाईम कधीतरी ऑफ सीझनला जाऊ तेव्हा घेऊ आतमध्ये जाऊन दर्शन लाईन लावून का, आणि जरा थोडंसं लवकर जाण्याचा प्रयत्न करू. आजसुद्धा लवकरच जायचं होतं, पण कितीही लवकर निघालं तरी ते इतकं लांब आहे अंतर की पोहोचायलाच इथं पाच तास लागले आम्हाला. त्याच्यामुळं मग खूप गर्दी वाढत गेली आणि मग नंतरचं सगळं तर तुम्ही पाहिलंच व्हिडिओमध्ये. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.